कर्जमाफीवर सरकार निर्णय घेणार का? विजय वडेट्टीवार यांनी हा सवाल उपस्थित केलाय. मंत्री कोमात गेल्यासारखं वाटतं असं देखील विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
मंत्रिमंडळ विस्तारानंतर आजच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सरकारनं आपल्या आता महायुतीने जे काही निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, जाहीरनाम्यामध्ये लोकांना वचनं दिली, त्याची कितपत या कॅबिनेटमध्ये पूर्तता होईल याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर आजच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सरकारनं आपल्या आता महायुतीने जे काही निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, जाहीरनाम्यामध्ये लोकांना वचनं दिली, त्याची कितपत या कॅबिनेटमध्ये पूर्तता होईल याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर आजच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
त्यामुळे मंत्री कोमात गेल्यासारखं वाटतं असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्याचबरोबर कर्जमाफीवरती सरकार निर्णय घेणार का असा सवाल देखील महायुती सरकारला विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे विजय वडेट्टीवार यांनी आता सरकारवरती प्रश्न उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. कर्जमाफीवर सरकार निर्णय घेणार का असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आज राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडते. अगदी थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल आणि त्याच पार्श्वभूमीवर आता विजय वडेट्टीवार यांनी सरकारवरती सवाल उपस्थित केलाय. कर्जमाफीवरती सरकार आजच्या बैठकीनंतर निर्णय घेणार का असं वडेट्टीवार म्हणाले. तर या संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी मनोज दयालकर. मनोज, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, ही पहिली बैठक आहे. या बैठकीमध्ये कोणते मोठे निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
नक्कीच आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. खाते वाटपानंतर पहिली ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात मंत्रालयामध्ये या बैठकीला सुरुवात होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. तसेच आपण बघितलं तर सर्व खात्याचे मंत्री, कॅबिनेट मंत्री या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. या बैठकीमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे तो कायदा सुव्यवस्था. ज्या प्रकारे घटना घडत आहेत आणि त्यानुसार आपण बघितलं तर कायदा सुव्यवस्थेमध्ये जो प्रश्न निर्माण होत आहे, त्यामुळे सर्वात मोठा प्रश्न जो या कॅबिनेटमध्ये घेतला जाणार आहे तो कायदा सुव्यवस्थेबाबत घेतला जाणार आहे. आणि आपण बघितलं तर जी बीडमध्ये घटना घडलेली आहे सरपंच हत्या प्रकरणी, त्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. तसंच आपण बघितलं तर या बैठकीमध्ये जो 100 दिवसांचा रोडमॅप मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तयार केलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी प्रत्येक खात्यांच्या मंत्र्यांबरोबर.
नक्कीच. त्यामुळे मनोज, आज खरं तर बीड प्रकरण असेल, परभणी प्रकरण असेल, यावरती या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.